ठाण्याच्या नौपाडा परिसरात सहयोग मंदिर हॉलसमोर असणाऱ्या घाणेकर उद्यानाची दुरावस्था झाली होती. यावेळी बोरकर रिऍलिटीजचे बांधकाम व्यावसायिक श्री महेश बोरकर यांनी सदर घाणेकर उद्यानाचं नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव माजी नगरसेवक सुनील जोशी यांच्याकडे मांडला होता. यावेळी माजी नगरसेवक सुनील जोशी व महेश बोरकर यांनी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्याकडे ही चर्चा केली. यावेळी बोरकर रिऍलिटीजचे महेश बोरकर यांनी स्वखर्चाने घाणेकर उद्यान नूतनीकरण करण्यासाठी संमती दर्शवल्याने 2 महिन्यांपूर्वी जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते या उद्यानाच्या नूतनीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला आणि 2 महिन्यांनी बोरकर रिऍलिटीजचे महेश बोरकर यांनी सदर घाणेकर उद्यान विविध सोयीसुविधांनी युक्त असे तयार केलं असून विविध अद्ययावत खेळणी लहान मुलांसाठी या उद्यानामध्ये बसवण्यात आली आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ कट्टा, परिसरातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं याकरिता हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ओपन जिम येथे तयार करण्यात आली आहे. उद्यानाचा लोकार्पण सोहळा जनसेवक आमदार संजय केळकर तसेच भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक सुनेश जोशी, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
रियालिटीच्या माध्यमातून इथे ओपन जिमसुद्धा उभारण्यात आलेली आहे, जेणेकरून इथे रोज सकाळ संध्याकाळच्या वेळेला नागरिक व्यायाम करू शकतील.
देखील या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते.
नमस्कार. आज आपलं बोरकर रिऍलिटीज तर्फे घाणेकर उद्यानाचं नूतनीकरण करण्यात आलंय. यात थोडक्यात सांगायचं म्हणजे
सर सर पुढे, सर पुढे ना, पुढे.
त्यांचा सत्कार या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतो. ही संपूर्ण दृश्य तुम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह.
आलेले आहात. बाईक कोणाचा आहे तिथे मध्ये थोडीशी हातावर या, अन्यथा आम्ही पुढे आलो तर प्रॉब्लेम होईल. म्हणजे हात.
When there is a will, there is a way असं जे म्हटलं जातं, तर मार्ग अनेक मिळतात. तुमचं will power पाहिजे काहीतरी करण्याची. आज नौपाडा भागामध्ये सहयोग मंदिर हा जो हॉल आहे, त्याच्यासमोर घाणेकर उद्यान आहे. ते अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये होतं. तिथे कोणी लहान मुलांना खेळताही येत नव्हतं, इतक्या पडझड त्या ठिकाणी झाली होती. पण जसं मी म्हटलं की will power असेल तर ते करता येतं. तर या शहरामधले विकासक जे आहेत, जे सामाजिक बांधिलकी जपणारे आहेत, असं महेश बोरकर कुटुंब हे पुढे आलं आणि हे पूर्ण गार्डन जे आहे घाणेकर उद्यान ज्याला म्हणतात हे त्या ठिकाणी त्यांनी विकसित केलं आणि अत्यंत आधुनिक पद्धतीने आणि चांगल्या डिझाईन करून त्या ठिकाणी अभिनव अशी खेळणी, याची मजबूत खेळणी असतील, निकृष्ट दर्जा कुठेही नाही, उत्कृष्ट दर्जाची, आणि हा एक लोकांसमोर चांगला एक आदर्श ठेवला. आज 2 महिन्यामध्ये पावसाळ्याच्या आत त्यांनी हे पूर्ण केलेलं आहे आणि आता मुलांना सुट्ट्या लागल्या त्याच्यामुळे मुलं देखील त्या गार्डनमध्ये बागडत आहेत. हा अतिशय आनंदाचा भाग आहे. ही सामाजिक बांधिलकी जी आहे ती या शहरामध्ये आपल्याला दिसून येत असते आणि आज या उद्यानाच्या निमित्ताने सर्वच महापालिकेवर न सोपवता आपणही काही करू शकतो का आणि करण्याच्या दृष्टीने हे त्यांनी या ठिकाणी उभं केलं आहे. आता आजपासून हे मदर्स डेला म्हणजे सर्व माऊलींना ही एक भेट आहे असं म्हणायला हरकत नाही की त्यांच्या बाळांना, त्यांच्या लहान लहान मुलांना या ठिकाणी या गार्डनचा लाभ घेता येईल.
आजचं मातृदिनाचं औचित्य साधून ही एक प्रकारे आईनी तिच्या मुलांना दिलेली भेटच आहे आणि यात आमच्या नंदिनी बोरकर आणि महेश बोरकर यांचा हातभार लागला. ही फॅमिली ही सामाजिक जाण जपणारी फॅमिली आहे. त्यांनी ऑलरेडी घंटाळी मंदिरातले गाभारे नव्याने रिनोव्हेट केले, परत इथे नाला बांधला आणि आज ही गार्डन त्यांनी स्वखर्चाने बांधून दिली. याचा निश्चित सगळ्या नौपाड्यातल्या नागरिकांना लाभ होईल आणि या निमित्ताने मी आव्हानही करतो त्यांनी लाभ घ्यावा. तसेच बाकीचे जे समाजशूर व्यक्ती आहेत त्यांनीही अशा काही कल्पना राबवाव्यात, त्यांना आमचा निश्चित पाठिंबा असेल. धन्यवाद.
आमचा हा सतत प्रयत्न असतो की आपण समाजापोटी काहीतरी बांधिलकी दाखवायला पाहिजे. आत्तापर्यंत आमच्या सगळ्या कुटुंबाने असे 3-4 प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. एक पहिला प्रकल्प आमचा चालू झाला 12 ज्योतिर्लिंगांचा, आपल्या आराधना समोर काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, ती सेवा आपल्याकडनं घडली. आपल्या या परिसरात घंटाळी मंदिर आहे, या घंटाळी मंदिराचं संपूर्ण सुशोभीकरणाचा मान मला मिळाला. नाले प्रकल्प केळकर सरांच्या कल्पनेतनं साकारलेलं, माझ्या मुलीने त्याचं डिझाईन केलेलं, तो प्रकल्प आपण साकारला. हा जो उद्यानाचा प्रकल्प आहे तोही आम्ही गेल्या 2 महिन्यात अथक प्रयत्न करून तोही पूर्णत्वास आणला. माझं सगळ्या माझ्या जे काही डेव्हलपर कलिग्ज आहेत किंवा जे काही उद्योगपती आहेत ज्यांच्याकडे त्यांचा CSR fund असतो, त्यांनी अशा कामासाठी वापरावा अशी माझी त्यांना प्रामाणिक विनंती आहे. आपण समाजापोटी काहीतरी देणं लागतो आणि या बागेच्या संदर्भात बोलायचं झालं तर आम्ही माझे या परिसरात बरेच प्रकल्प चालू आहेत. आता इकडे जी जागा उपलब्ध असते बांधकाम करताना त्याच्यात असे बाग बगीचे आपण देऊ शकत नाही.
तर त्या लोकांनी जायचं कुठे? तर ही संधी मला उपलब्ध झाली आणि या संधीचं आम्ही सोनं केलं.
मला वाटतं ही छोटी घटना नाही आहे. It's a very big thing. का सांगतो तुम्हाला, बिझनेस सगळेच करतात, पैसा सगळेच कमवतात, पण किती असे बिझनेसमन आहेत की जे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आपण ज्याला म्हणतो CSR, त्याच्यामध्ये समाजासाठी काहीतरी करावं म्हणून आपण म्हणून पुढे येतात, किती येतात मला सांगा. बोरकर साहेब आले म्हणजे खरोखर मोठा माणूस आहे बाबा, यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. आणि असा एखादा बिझनेसमन जेव्हा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या रूपाने पुढे येतो आणि जेव्हा केळकर साहेब आणि वाघुले साहेब, जोशी साहेब, पेंडसे मॅडम आणि असे जे पॉलिटिशियन्स आहेत की जे डेव्हलपमेंट ओरिएंटेड आहेत आणि व्हिजन असणारी मंडळी आहे, ही जेव्हा त्यांना अशा लोकांना साथ देते आणि पाटील साहेबांसारखे ब्युरोक्रॅट हे जेव्हा असे एकत्र येतात ना, तेव्हा काय चमत्कार घडतो ह्याचं हे उदाहरण आहे. मला वाटतं ह्याच्यातनं बाकीच्या बऱ्याच लोकांना एक चांगला मेसेज जाईल आणि त्यांनी हे रेप्लिकेट करावं. ज्यांच्याकडे पॉवर्स आहेत, ज्यांच्याकडे फिनान्शियल पॉवर्स आहेत, पॉलिटिकल पॉवर्स आहेत, त्यांनी काहीतरी सोशल ओरिएंटेड काम असं करावं.